Hello, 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 am I audible to you guys? तर भाई, अशी आहे आजची लाईव्ह स्ट्रीम. आज तुम्ही ट्रेड केला आहे का मला सांगा. लवकरच आपला वेबकॅम येणार आहे, त्याच्यावर पण आपण ट्रेडिंग करणार आहे. तर मी तुम्हाला आजचे ट्रेड्स एक्सप्लेन करतो. <clears throat> सर्वात पहिले हा SRF घेतला होता, ठीक आहे. SRFचा सीन काय होता माहिती का? मंथली टाईम फ्रेमवर तो काय करत होता. आता ॲक्च्युअली माझं सिम्पल सीन आहे ट्रेडिंग करायचं. जेव्हा पण मी ट्रेड करतो ना, तर तेव्हा मी बघत असतो की नॉर्मली मोठ्या टाईम फ्रेमवरून ॲनालिसिस करतो. Just wait.
हां, तर काय सांगत होतो मी की नॉर्मली मी मोठ्या टाईम फ्रेमवरून छोट्या टाईम फ्रेमवर ॲनालिसिस करत असतो. तर ॲक्च्युली जे लेवल्स आहे ना, तर ऑलरेडी मार्क केलेले असतं किंवा लाईव्ह मार्केटमध्ये कंटिन्युअसली बघत असतो. जे आपण समजा बघायला भेटतं आपल्याला लेवल्स, त्या पर्टिक्युलरली ऑलरेडी ॲनालाइज केलेलं असतं. त्याच्यामुळं नाही का थोडंसं स्टार्टिंगलाच आपल्याला एक अंदाज असतो की मार्केट कसं परफॉर्म करणार आहे. तो लोक म्हणत असतील की स्टॉकमध्ये पैसा बनत नाही, हे नाही ते नाही. ॲक्च्युअलमध्ये जे आहे ना, पैसा सगळ्यातमध्ये बनतो. इक्विटीमध्ये पण बनतो, कमोडिटीमध्ये पण बनतो, गोल्डमध्ये पण बनतो, फॉरेक्समध्ये पण बनतो, निफ्टी बँक निफ्टीमध्ये पण बनतो. बनायचं उद्दिष्ट जो ऑलरेडी जो प्राईज ॲक्शन ट्रेडर आहे किंवा ज्या पर्सननी किंवा ज्या ट्रेडरनी मार्केटमध्ये 3 ते 4 वर्षाचा कालावधी स्पेंड केलेला आहे, तो माणूस इतकी 4 मॅक्सिमम 5 आपण धरू, 5चा जो एक्सपिरियन्स आहे त्यात तो शिकला. मेन पॉईंट काय पाहिजे की तो शिकला पाहिजे, तरच त्या ट्रेडिंगची किंवा त्या पर्टिक्युलर गोष्टीची मजा येते. तर सुरुवातीला आपल्याला बॅड फेज होतो, त्याच्यामध्ये समजा खूप गोष्टी असतात काही काही आपल्याला समजत नाही, नवीन नवीन शिकण्यामध्ये थोडा लॉस होतो. स्टार्टिंग फेजमध्ये तर लॉसच होतो. मी स्पेशली ट्रेडिंगचं म्हणतो आहे. स्टार्टिंग डेजमध्ये जो पण ट्रेडर आहे ना, त्यांनी इन्व्हेस्टिंगच करायला पाहिजे किंवा ॲटलिस्ट स्विंग ट्रेडिंगला त्यांनी प्रेफरन्स दिला पाहिजे. तर मग बेसिकली हा ट्रेड होता बघा माझा आजचा. आणि याच्यामध्ये काय नाही, मी ही 0.5 लेवल दिसते तुम्हाला. आता ॲक्च्युअलमध्ये ही मंथली टाईम फ्रेम आहे, ठीक आहे. मंथली टाईम फ्रेमवर जर बघायला गेलं तर मार्केट हे कंटिन्युअसली सस्टेन केलेलं आहे. कधीपासून? 1 फेब्रुवारी 2022पासून तर जवळपास 1 ऑक्टोबर 2024, म्हणजे जवळपास एप्रिल ते समजा 22, 23, 24, 25, 3 वर्ष मार्केटनी इथे साईडवेज मार्केट परफॉर्म केलं. तर त्याच्यासाठी भरपूर गोष्टी असू शकतात. कंपनीची इनसाईट कसे होते किंवा कंपनी प्रॉफिट लॉसमध्ये होती किंवा ब्रेक इव्हनवर होती. सो या सगळ्या गोष्टी मॅटर करतात. बट ॲक्च्युली जे ट्रेडरचं काम असतं ना, ते इथं चालू होतं.
तुम्ही बघितलं, आता ह्या ब्रेकआउटला समजा ह्या कन्सोलिडेशन पिरियडमध्ये इथं काहीच करू शकत नाही आपण. एक छोटे छोटे म्हणजे आता याच्यावर मंथली टाईम फ्रेमवर बघायला गेलं तर हे खूप मोठी डिस्टन्स आहे. बट तुम्ही स्टार्टिंगला समजा इथं बघितलं ना की तुम्ही इथं काहीच करू शकत नाही. बट आपल्याला एक गोष्ट क्लिअर कट दिसते इथं की मार्केट कंटिन्युअसली ह्या पॉईंटपासून सपोर्ट ब्रेक करत सपोर्टच घेते. समजा हे विक्स जे आहे ना, हे सपोर्टचे की बायर्स या प्राईजला तुटू देत नाही खाली, म्हणजे या कन्सोलिडेशनचा लो नाही ब्रेक झाला. ओव्हरऑल त्याचा मोटिव्ह काय होतो की स्टॉक हा प्लसमध्येच आहे, 100% प्लसमध्ये किंवा अपट्रेंडमध्ये म्हणता येईल आपण, पॉझिटिव्हमध्ये आहे. त्याच्यामुळं हे विक्स बनत आहे इथं. आणि वरच्या साईडला पण विक्स बनण्याचं कारण आहे की वरच्या साईडने पण एक सेलर्स या प्राईजच्या वर जाऊ देत नाही, तर कन्सोलिडेशन इथं होतं आहे, या प्राईजमध्ये कन्सोलिडेशन होतं आहे. तर आपल्याला ह्या प्राईजमध्येच एक समजते की ही प्राईज जेव्हा ब्रेक होईल वरच्या किंवा खालच्या साईडला दोन्ही बाजूला, त्या साईडला मार्केटचा ट्रेंड दिसेल. तो सिम्पली मग जसं इथून ब्रेकआउट दिलेला आहे ना, मी लेटेस्ट लो टू लेटेस्ट हायला फिबोनाची चॅनल कनेक्ट केल्यानंतर आपण क्लिअरली बघू शकतो की 0.5 लेवल दिसतीये. सिम्पल मी तुम्हाला कट करून दाखवतो परत, एकदम बेसिक यार का फिबोनाची इतका छान सेटअप आहे ना, latest low to latest high. ठीक आहे, आता तुम्ही म्हणशाल हा लेटेस्ट लो आहे, हा लेटेस्ट लो आहे. नाही, आपल्याला या ट्रेंडचा जेव्हा ब्रेकआउट देत असताना त्यावेळेचाच जो लो असतो ना, समजा इथून हा ब्रेकआउट आला तर हाच लोएस्ट पॉईंट आपल्याला मार्कआउट करायचा किंवा कन्सिडरेशनमध्ये घ्यावा लागतो, तेव्हाच ते काही खरं असतं समजा. ठीक आहे, तर हा लो कन्सिडर करून चालू आपण. त्याच्यानंतर जो आला मग समजा वीकली टाईम फ्रेमवर आलं, एवढं काही पिक्चर दिसत नाही आहे. त्याच्यानंतर डेली टाईम फ्रेमवर आल्यानंतर आपल्याला दिसतंय की मार्केट आज 0.5ची लेवल जी आहे ती ब्रेक करायच्या कुठं ना कुठं मार्गावर होतं, म्हणजे इथं कन्सोलिडेट करत होतं, म्हणजे नक्कीच ती 0.5 जवळ कन्सोलिडेट करते, म्हणजे तिथंच आसपास फिरते किंवा ती लेवल ब्रेक करू शकतं किंवा चान्सेस आहे की वॉच लिस्टमध्ये आपण ठेवू शकतो या स्टॉकला. तर आता जसं आपण 1 आवर टाईम फ्रेमवर आलो, हळूहळू हळू मोठ्या टाईम फ्रेमवरून छोट्या टाईम फ्रेमला, जे इंट्राडे ट्रेडर्स आहेत ते इतकं ॲनालाइज करत नाही. मी ॲक्च्युली थोडंसं स्टार्टिंगमधून वॉच लिस्टमध्ये ॲड करून ठेवतो, त्याच्याने आपल्याला स्टॉक पण कळतं आणि थोडं नॉलेज पण वाढतं आपलं. तर सुरुवातीलाच हा स्टॉक समजा वॉचलिस्टमध्ये ॲड केलेला होता, तर 0.5च्या लेवलला त्यांनी, आता आपण इंट्राडे ट्रेडर्स तर 1 मिनिट 5 मिनिट 15 मिनिटात खेळ चालतो आपला सगळा, वॉच सगळ्याच्यावर करत राहायचं 1 our 2 our, but actually आपला गेम सगळा छोट्या टाईम फ्रेमवर असतो. सो मग समजा इथं आपण वॉच केलं आणि बघितलं की पहिले मार्केटने ओपन झाला झाला इथेच सपोर्ट घेतला आहे या लेवलच्या आसपास 2731ला याने समजा इथे सपोर्ट घेतला. त्याच्यानंतर थोडासा आय मारला, वर रेजिस्टन्स आहे, इथून ब्रेक केला. या पॉईंटला मी शॉर्ट केलं होतं कुठेतरी या स्टॉकला. त्याच्यानंतर मग या पॉईंटला इथे कुठेतरी शॉर्ट केलं होतं मी, कारण की खाली क्लोजिंग दिली होती आणि बेस्ट पॉईंट आहे समजा स्टॉप लॉसच छोटा होता आसपास, इथे कुठेतरी स्टॉप लॉस ठेवला होता कारण की क्वांटिटी कमी होती. तर मग इथून थोडा वेळ होल्ड केलं, होल्ड केलं, होल्ड केलं, नंतर त्यांनी 0.5च्या लेवलला रिस्पेक्ट केलं, बट सस्टेन नाही करू शकलं आणि तिथून खाली त्यांनी पुल बॅक देऊन खाली डाऊन साईडचे ट्रेड आपलं टार्गेट दिलं. सेकंडली बस मग काही नाही, आपलं स्टॉपलॉस इथं जसं जसं प्राईस थोडी पुढं मूव्ह करायला लागते ना, तर आपल्याला डायरेक्ट नेक्स्ट टार्गेट 0.6 आहे. पण इंट्राडेमध्ये एक तर खूप मोठा फॉल जेव्हा येतो ना तेव्हाच हे आपल्याला टार्गेट भेटू शकतं. जेव्हा कोणता मोठा फॉल येतो ना तेव्हाच हे टार्गेट आपल्याला भेटत असतं. ठीक आहे, तर आज एवढं काही फॉलिंगचं कारण नव्हतं. काल निफ्टीने थोडा बँक निफ्टी थोडं मायनस होती, बट आज त्यांनी थोडी कवरिंग केली. कन्फ्युजिंग मार्केट होतं समजा, आज असं पडलं, त्याच्यानंतर वापस रिकव्हरी झाली, वापस असं क्लोज दिली. तर मग हा पहिला ट्रेड होता. दुसरा होता अदानी एंटरप्राइजेस. अदानी एंटरप्राइजेस हा ट्रेड होता बघा माझा. त्याच्यावर पण सर्वात जास्त मी तर मंथली टाईम फ्रेमवर बघतो डायरेक्ट. लोक म्हणतात इंट्राडेमध्ये मंथली टाईम फ्रेम काही कामाचे नाही. ट्रेंड बघायचा कधी पण, trend never trade against the trend. Trend जर सही आहे तुम्ही सही आहे. सो मार्केटमध्ये सर्वात पहिले ट्रेंड बघितला, काय आहे मार्केटमध्ये ट्रेंड. हा तर ओव्हरऑल अपट्रेंडमध्येच आहे का. ठीक आहे, अपट्रेंडमध्ये कसं काय? आता तुम्ही म्हणशाल अपट्रेंडमध्ये कसं काय, एवढा मोठा तर लो मारला इथं त्यांनी, अपट्रेंडमध्ये कसं काय? ह्या प्राईसच्या इथे क्लोजिंग नाही ना, अजून पण वरच आहे ना क्लोजिंग. इथून समजा तिने असं दिलं तर हा झाला ट्रेंड रिव्हर्सल, ट्रेंड रिव्हर्सल. तर ह्या ट्रेंड रिव्हर्सल नंतर आपण एंट्री करू शकतो की किंवा कन्सिडर करू शकतो की हा डाऊन ट्रेंड आहे. बट ॲक्च्युली त्यांनी एवढा लो मारून पण ॲक्च्युली हायपर्यंत गेला. ठीक आहे, बट इथं त्याचा हाय ब्रेक केला का त्यांनी? नाही ब्रेक केला. सो मग या हायनंतर आपल्याला एक काय म्हणता येईल, आपल्याला कन्फर्मेशन भेटलं की त्याच्यासाठी हा जो आहे ना, ही प्राईस हा न्यू रेजिस्टन्स ॲक्ट करते किंवा प्ले करते. सो आपण स्टार्टिंगमध्ये ही प्राईस कन्सिडर करून चालूयात ॲज अ रेजिस्टन्स. जर इथं ब्रेक करता येतं त्याला नेक्स्ट रेजिस्टन्स हा आहे जो की त्याचा ऑल टाईम हाय. सो मग इथून जर तो ब्रेक करतोय तर मग समजा आपण म्हणू शकतो की भाई ब्रेकआउट दिला, स्टॉक ऑल टाईम हायवर आहे किंवा ट्रेड करतोय. तर हा रेजिस्टन्स कन्सिडर केला. तर मग याचा पण समजा आता इथून हा छोट्या टाईम फ्रेमवर येऊ आपण, वीकलीवर आलो, कंटिन्युअसली या पॉईंटला, या पॉईंटला, या पॉईंटला, या पॉईंटला, या पॉईंटला, या पॉईंटला सपोर्ट घेते. आता मी फिबोनाची चॅनल पहिल्यापासून कनेक्ट केलेलं आहे म्हणून, बट जर सगळे चॅनल जरी रिमूव्ह केले, समजा सगळ्या ड्रॉइंग रिमूव्ह केला, क्लीन चार्ट केला बरं का, त्याच्यानंतर जर समजा आपण बघितलं की हा डाऊन ट्रेंडला आहे, याचा लो नाही ब्रेक केला म्हणून इथून इथपर्यंत तर हा डाऊन ट्रेंडला आहे छोट्या टाईम फ्रेमवर. इथून अप ट्रेंडलाच आहे, बट ॲक्च्युली तुम्ही कन्सिडर काय करशाल याला की बाईंग साईडलाच जेव्हा अप ट्रेंड ओव्हरऑल तर मार्केट प्लसमध्येच आहे ना, किंवा हा स्टॉक प्लसमध्येच आहे. सो तुम्ही कधी पण बाय साईडचे पोझिशन बघाल याच्यामध्ये. तर बाय साईडची जर पोझिशन बघितली तर आपण समजा हा त्याचा लेटेस्ट लो आहे, Latest low to latest high आपल्याला क्लिअरली विजिबल होते की ॲटोमॅटिकली बघा इथूनच कन्सिडर करून त्यांनी ॲटोमॅटिकली ब्रेकआउट दिला, या पॉईंटहून ब्रेकआउट दिला, त्याच्यानंतर वापस या पॉईंटला रिस्पेक्ट केला, परत वर गेली प्राईस, परत इथं आली, इथं पण रिस्पेक्ट केला, इथून अपट्रेंड थोडासा बनवला, त्याच्यानंतर वापस या पॉईंटला आला, आसपास तर आहे, याच्यावर इथपर्यंत गेलं, परत ह्या पॉईंटला कंटिन्युअसली मार्केट रिस्पेक्ट करत आहे या प्राईजला, which is 2000. Round level पण आहे बघा, राऊंड लेवल पण खूप भारी ॲक्ट करते मार्केटमध्ये. राऊंड लेवल जर असेल ना तिथं मार्केट रिस्पेक्ट करतं म्हणजे करतं, प्राईज रिस्पेक्ट करते म्हणजे करते. सो आता बघतो तुम्हाला छोट्या टाईम फ्रेमवर जाऊयात आपण. डेलीवर आलो, ट्रेडिंग तर आपल्याला 5 मिनिटावरच करायची. मग समजा या छोट्या पॉईंटवर आलो, समजा आता मी आलो 5 मिनिटावर, सकाळीच ना मला अलार्म वाजला होता की ही प्राईस ब्रेक होती. सो मग ह्या पॉईंटला हे बघा काय म्हणता याला, बुलिश पिन बार, किंवा मी त्याला आपल्या मराठी भाषेत सरळ सरळ ठ म्हणतो, ठ स्ट्रॅटेजी. इथं मी एंट्री घेतली, SL ठेवला या लेवलच्या खाली. आता तुम्ही म्हणसाल की SL इतका मोठा का? कारण की माझ्यासाठी स्टॉप लॉसपेक्षा जास्त मॅटर करते ही लेवल. ही लेवल आहे ना, ही लेवलच मला खूप जास्त मॅटर करते. आणि ही लेवल 100% हिट होईल असं काही नाही आहे, हिट होऊ पण शकते, नाही पण होऊ शकते. बट ॲक्च्युली जो आयडियल स्टॉप लॉस असतो तो या लेवलच्या खालीच. समजा एंट्री तुम्ही इथं वर घेऊ शकता कन्फर्मेशनसाठी, किंवा इथे कन्फर्मेशन आलं की भाई इथं ही प्राईस तर ब्रेक करत नाही, आणि ती अशी तशी नाही भाई, ती मंथली टाईम फ्रेमवर घेतलेली आपण ॲनालिसिस करतोय. मंथली टाईम फ्रेमचा 0.5ची लेवल लवकर ब्रेक करतच नाही मार्केट. कन्सिडरेशनमध्ये ठेवा तुम्ही कधी पण मार्केट आहे ना 0.5 आणि 0.6च्या लेवलला इतकं स्मार्टली, आणि त्यातलं त्यात ते जर समजा मोठ्या टाईम फ्रेमवरच्या असलं ना त्याला इतकं व्यवस्थित रिस्पेक्ट करतं की काय सांगू तुम्हाला. या पॉईंटला त्यांनी रिस्पेक्ट केलं. 5 मिनिटावर आलो आपण, एवढा ट्रेड होता, काही नाही, खूप कमी क्वांटिटी ट्रेड एक्झिक्यूट केला. जवळपास मी किती 40लाच काढला होता गाड्या ट्रेड माझं. मी काय केलं होतं, आता टार्गेट पण कसं घ्यायचं, लोकं म्हणतात टार्गेट एवढं घ्यायचं तेवढं काय. मार्केटमध्ये तुम्ही तुमच्या साईडचं टार्गेट घेऊ शकत नाही, तुम्ही ठरवणारे आहे कोण? मार्केट तुम्हाला जे देईन तुम्हाला तेच घ्यावं लागेल. Just wait for a second.
तर मग इथं समजा हा पॉईंट होता, इथं मी बाय केलं आणि 40 साईडला इथं हां आपलं काय चालू होतं की टार्गेट घ्यायचं कसं. आता आपण इंट्राडेवर ट्रेड करतो आहे, त्याच्यासाठी पण आपण काय करायचं, latest high to latest low Fibonacci channel connect करायचं आणि तिथून मिनिमम टार्गेट काय येते तुम्हाला या डाऊन ट्रेंडचं, 0.236चं टार्गेट येते, एकदम मिनिमम, ॲटलिस्ट एवढं तरी द्यायला पाहिजे ट्रेडनी. ठीक आहे. तर मग हे कन्सिडरेशन मी फर्स्ट टार्गेट हे धरलं होतं. लोकांना खूप काय म्हणता, खूप प्रॉब्लेम असतो की टार्गेट किती घ्यायचं, टार्गेट किती घ्यायचं, आणि हे खूप महत्त्वाचा पॉईंट आहे की टार्गेट घ्यायचं किती ॲक्च्युली ट्रेडमध्ये. सो स्टार्टिंगमध्ये टार्गेट तुमचं जर प्रॉफिटेबिलिटी इनिशियल स्टेजला असेल ना, तर टार्गेट थोडं छोटंच ठेवायला पाहिजे. ॲटलिस्ट बुक करत चला मार्केटचं, बट स्टॉप लॉसपेक्षा थोडं जास्त पाहिजे. बस एवढंच कन्सिडर करणं. म्हणजे एकदा कॉन्फिडन्स आला ना, हळूहळू टार्गेट पण वाढत होतं. आणि टार्गेट एका ट्रेडमध्ये जास्त भेटन कमी भेटन हे आपल्या हातात नाही. टार्गेटचं आपल्या हातात आहे फक्त stop loss and follow the process. So simply इथं मी ट्रेड घेतला होता 20-40ला एक्झिट करून टाकलं मी 20-40ला इथं ॲप्रॉक्सिमेटली. बट त्याच्यानंतर पण तो खूप वर गेला, बट गेला ठीक आहे, तो आपल्या हातातल्या गोष्ट नाही, ती वर जातं येतं खाली, ते चालत असतं मार्केटमध्ये, कोणाच्या याचं नाही आहे, आपल्या हक्काचं किंवा आपल्या मनासारखं चालणारं मार्केट नाही आहे. सो मग हे एक टार्गेट होतं.
दुसरा एक ट्रेड घेतला होता मी आजचा, one of the best trade म्हणता येईल बँक निफ्टीमध्ये. तर बँक निफ्टीचा काय सीन आहे, let me show you on bigger time frame. Monthly time फ्रेमवर जर बघितलं तर बँक निफ्टी क्लिअरली दिसतंय की higher high, higher low, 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 higher high, higher low. <coughs> कोणी पण जो हुशार ट्रेडर असेल ना, बँक निफ्टीला त्याच्या स्विंग लोला बाय करायलाच बघल, बाय करायलाच बघल, बाय करायलाच बघल, बाय बाय बाय. आणि शॉर्ट सेल तो कन्सोलिडेशन किंवा त्याच्या सप्लाय जो असतो ना तिथे करेल, जिथे सप्लाय तिथे सेल करायला बघल. म्हणजे याचे टॉप पॉईंट्स, हे जे टॉप पॉईंट्स आहे ना, इथं सेल करायला बघल, इथं सेल करायला बघल, इथं सेल करायला बघल. चला आता मंथली टाईम फ्रेमवर तर पिक्चर क्लिअर झाली की बँक निफ्टी ही याच्यावरच. मी सगळ्या ड्रॉइंग्स रिमूव्ह करतो पहिले फिबोनाची, थोडा क्लीन चार्ट झालं तर बरं राहतं आहे मला पण आणि तुम्हाला पण. सो सुरुवातीला आपण बघितलं की मार्केट तर अपट्रेंडमध्ये ते, तो आता वीकली टाईम फ्रेमवर येऊ. वीकली टाईम फ्रेमवर काय दिसतंय, इथं मार्केट जवळपास 24 नोव्हेंबरपासून ते फेब्रुवारी 4-5 महिन्यापासून इथंच कन्सोलिडेशन करतं आहे. त्याच्यानंतर आपण बघू डे हा latest low to latest high connect केला तर अजून मार्केट अपट्रेंडमध्येच आहे. 0.236, 0.38 हे म्हणजे अपट्रेंडचेच आहे ना. मार्केट ह्या ट्रेंडचा लो कधी ब्रेक करेल, 0.68च्या खाली, 618च्या खाली क्लोजिंग जेव्हा देईल ना तेव्हा समजा आपण कन्सिडर करू की मार्केट हे खाली गेलं आणि ठीक आहे खाली गेलं. आणि आता त्याच्यानंतर आपण बघूयात की डेली टाईम फ्रेमवर आलो. हा डेली टाईम फ्रेमवर पण काही समजत नाही यार, पिक्चर क्लिअर होत नाही, पिक्चर क्लिअर, कारण की त्या आपल्या ज्या लेवल्स आहे मी काय आणतो, सर्वात इम्पॉर्टंट लेवल 0.5, 0.6 आणि 0.7 सर्वात जास्त इम्पॉर्टंट. बाकीच्या पण आहे बट ॲक्च्युली ह्या मोस्ट इम्पॉर्टंट आहे. तर समजा 0.5ला मी इथं बाय करायला बघेल कधी पण, जर समजा मला ट्रेड घ्यायचा आहे तर किती 57,000. आणि तुम्ही एक गोष्ट नोटीस करा, जेव्हा आपण फिबोनाची चॅनल किंवा फिब लेवल्स आपण कनेक्ट करतो ना, तेव्हा ते जर राऊंड फिगरला येत असेल तर बेस्ट ऑफ बेस्ट आहे 0.5 0.6, सपोर्ट रेजिस्टन्स ॲक्ट होतं ते खूप इझिली. तर मग आपण इथं घेऊ समजा हा latest low to latest high connect केलं, बघितलं की यार 0.6ला मार्केटने काहीतरी रिस्पेक्ट केलं आहे बाई. 0.6 तुटला म्हणजे ह्या ट्रेंडचा लो तुटला आणि हा ट्रेंड तुटला. सो मग मी डायरेक्ट 15 मिनिटवर आलो.
आता 0.6 तोडतंय तर मग 0.5ला पण सपोर्ट घेईलच ना. जर समजा 0.6 तोडू देत नाही, ॲग्रेसिव्ह बायर्स ह्या लेवलला कुठेतरी मार्केटला पुश करू दिलं नाही आज, म्हणजे आजच्या दिवसाचं म्हणतोय. सो मग इथं बायर्सनी मार्केटला पुश केलं. एक समजलं की <clears throat> आता तुम्ही म्हणशाल की 0.6च्या खाली तर सेल करायला पाहिजे आपल्या स्ट्रॅटजीनुसार, तर मग या पॉईंटला त्यांनी क्लोजिंग पण दिलेली नाही आहे. खाली क्लोजिंग देऊन जेव्हा रिटेस्ट करायला आलेलं नाही, आपल्या साईडचा प्राईस बिहेवियर दिसलं नाही, त्याच्यामुळं आपण काहीच केलं नाही. ठीक आहे, आता आपण येऊ 5 मिनटावर. मग आता 0.6ची लेवल तर ब्रेक करत नाही आहे आणि इवन नंतर थोड्या वेळानंतर मार्केटने 0.5च्या वर क्लोजिंग दिली. सो मग इथं क्लोजिंग दिल्यानंतर समजलं की मार्केट भाई थोडंसं पॉझिटिव्ह परफॉर्म करत आहे. तर मी सिम्पल भाई SL hit होऊ शकतो, सगळं होऊ शकतं. SLOच्या खाली OTM call घेतला होता, सरळ सरळ किती 59,500चा कॉल घेतला होता पुढच्या लेवलचा, किती 170 रुपयाला काहीतरी घेतला होता, 170 चालू होतं LTP. तर मग तिथं घेतला आणि SL लावून दिला थोडा 40-50 पॉईंटचं, 30-40 पॉईंटचा SL ठेवला होता, जो 1200 1400 1500 रुपयाचा समजा. त्याच्यानंतर मार्केट तिथं मायनस आलं, थोडं लॉस दाखवायला लागलं. त्याच्यानंतर जे बूम झालं तो डायरेक्ट कॉल होता बघा किती 170चा कॉल 375 का काहीतरी, 375ला गेला. मी एक्झिट केला 312ला, कारण की प्रॉफिट ॲट ऑलमोस्ट स्टॉप लॉसच्या डबल टिबल आला होता. सो अशा पद्धतीने आजचा ट्रेड होता. प्रॉफिट्स तुम्हाला मी दाखवू शकत नाही लाईव्हवर, ठीक आहे, दाखवून देतो, काही प्रॉब्लेम नाही. जाऊ दे, प्रॉफिट नंतर दाखवलं, मी प्रॉफिट स्टोरीला शेअर करेल इंस्टाग्रामवर. So this was the trades of today. त्याचं ॲप्रॉक्सिमेटली 5-6 हजार प्रॉफिट दाखवत होता. मी बुक केला टोटल कमी जास्त 4000 प्रॉफिट बुक केलेला आहे आजचा. सो अशाच लाईव्ह ॲनालिसिससाठी सबस्क्राईब करा आणि काही स्टॉक वगैरे असतील तर मी सांगत जाईल लाईव्ह ॲनालिसिसमध्ये. लवकरच लवकर आता मी लाईव्ह चालू करणार आहे, यूट्यूबवर पण याच्यावर पण सगळीकडे लाईव्ह चालू करणार आहे. सो टेन्शन घ्यायचं नाही, माझ्यासोबत ट्रेड करा, आपण प्रॉफिटेबल बनूयात. ॲटलिस्ट मी मोठे मोठे वचनं नाही देणार तुम्हाला की असं करू तसं करू, ट्रेडिंगनीच हे करू ते करू, बट मी एवढं ऑनेस्टली सांगू शकतो की तुमचे खर्च खुर्च्याचे तरी पैसे मी काढून देईन भाई तुम्हाला, एवढं गॅरंटी देतो मी. बाकी काही नाही. निफ्टी सध्या तरी पॉझिटिव्ह आहे भाई, मी सेलिंग साईडला अजून बघतच नाही आहे. आणि निफ्टी थोडी कन्सिडरेशनमध्ये राहू शकतो, किती खराब दिसतोय बघा चार्ट.
निफ्टीमध्ये तर काहीच इंटरेस्ट नाही भाई मला. या लेवलला, या लेवलपासून हाय ब्रेक केला समजा 0.5 याच्या का इथं सपोर्ट घेऊ शकतो. अजून पण बाईंग साईडलाच बघेल मी निफ्टीला. बँक निफ्टीला ठीक आहे, बँक निफ्टी पण पॉझिटिव्हच आहे आज पण. सो अजून पॉझिटिव्हच साईडचं आहे मार्केट. बघूयात उद्या काय होतं काय नाही. So this was about today. So thank you so much for watching this live. लाईफमधली पहिली लाईव्ह केली आज. पहिले पण केली होती, बट ॲक्च्युली बघितलं आज, बरं वाटलं थोडं. चला मग, thank you for watching.